चिक्या भाऊ, किती वेळ गटात आहे चिक्या? आपलं कसं आहे गुलाबी वादल?
गुलाबी वादल बघा कसं दिसतंय. गुलाबी वादल कसं चक्रीवानी पलतय. आज फॉर्च्युनर लावणारच.
फॉर्च्युनरला सुट्टी नाही.
सुट्टी हाय बघा ती.
कुठला? नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तर स्वागत आहे तुमचं आपले हक्काच्या यूट्यूब चॅनल. मी तुमचा Sujal karavkar स्वागत करतो आपल्या चॅनलवर. तर आज आपण आलो आहे तासगाव फॉर्च्युनरच्या मैदानाला आलो कालच. तर आता आपण बैलाला दाखवू. इथं थांबलेलो आपण, तिथं मैदान आहे आपलं. कसं वाटतं?
एकदम मज्जा आली आम्हाला. लई थंडी लागते बाबा, थंडी 400 व्होल्टेजची थंडी.
थंडी कशी आहे थंडी? हा. हिवाळ्या बाकी मंडळी झोपले आपले.
एसी पण एवढी थंडी वाजते नाही.
साहिल भाऊ कैसंबा बाई आला तर लय बेकार थंडी वाजतं.
लय बेकार हालत झाली.
आले उशीर थंडी वाजतं या वाजतं.
एसी पेक्षा बेकार थंडी आहे.
तर आता आपण जाऊ मैदान ग बाईला बघू. चला मित्रांनो, आपण आलो आता वासरं बघायला.
कधी आला तुम्ही?
शेकोडी एकदम फुल थंडी, फुल थंडी. कधी आलं? स्वराज 855. कधी आलं? कधी आलं?
रात्री आले.
कुठल्या गटाला आहे आपला स्वराज?
बाबा चिट्ट्या कडून आले त्या दुसरे घ्यायचे.
हा, कोणत्या गटाला पडलं होतं?
पावती घ्यायच्या.
चालते चालते, बेस्ट ऑफ लक.
हा, ठीक.
भाऊ, बैलाचं नाव काय? कुठलं आहे? विट्टाकरांचा देवा आलाय. गट क्रमांक
5.
5 मध्ये तास. चालते चालते, धन्यवाद, बेस्ट ऑफ लक. त्याची काळजी बघा कशी घेतली जाते. थंडी आहे त्यामुळे ब्लँकेट टाकल्या बैलांच्या अंगावर. आपला पण बैल आलाय श्रीशेट, बघू आता काय. बैल वासरू आलं सर्जा. भाऊ, कोणत्या गटाला आपली गाडी?
आहे 12व्यात आहे.
बरं, गाडी कुठली?
कुंभारगाव.
कुंभारगावचा सर्जा आणि
सरजा अनेक ब्रेक केलाय.
विठ्ठल. चला, ऑल the best. जाऊन दे. भाऊ, कुठला बैल?
लब्बर वेगाचं कराड कराड.
नको कराटा. कोणता गट? शाकीर भाईची पूर्ण धावून आले राजा चिमण्या.
बैलगाडी क्षेत्राला
आपला श्री शेठ पण दाखल झाले. किती वेळ गटाने आपला श्री शेठ?
दोन गाड्या चिठ्ठी आहेत, 23 आणि 27. बघू आता कुठल्या पळायचं.
24 मध्ये.
23, सॉरी, 24 आणि 27.
24 मध्ये 5 ना?
हा, बघू आता कुठल्या गाडीत पळायचं.
होईल का गुल्ला 100%?
व्हायला तर पाहिजेच, पायरा बिरा चांगला आपला.
श्री शेठ कधी आलं?
आता झालं काल.
परफेक्ट नियोजन.
ओके.
काय बोलतो, नियोजन कसं आहे आपलं?
एक नंबर परफेक्ट नियोजन आहे.
रातचे काय काय केलं? फुल थंडी का?
फुल थंडी.
कसं यांना फुल एक्सपिरियन्स आहे.
फॉर्च्युनर येणार का आपली?
फॉर्च्युनर नाही, दोन थार न्यायच्यात.
थार आहे ना घरी. हे आपला श्रीशेठची फुल तयारी आले. बघू आता आज.
मारतो जे मारलाय का?
हा, श्री सोबत आलेत आपल्या मंडळी. कुठून आले? कधी आलं? रात्री 3ला का? शेकोटी, सगळे शेकोटी करताना भेटतील तुम्हाला. फुल थंडी आहे, झोपले बघा. आता वाजले 6:30 आणि फुल मैदान भरले. आपलं कसं आहे गुलाबी वादळ?
गुलाबी वादल बघा कसं दिसतंय. गुलाबी वादल कसं चक्रीवाणी पलतय. आज फॉर्च्युनर लावणारच.
फॉर्च्युनरला सुट्टी नाही.
सुट्टी हाय बघा ती.
श्री निघली. गट क्रमांक 1 ते 10 निघाले आजचे. सगळी बायला इकडून तिकडून चालला गाईच भाई. फुल क्राऊड आहे, फुल क्राऊड. आता 7 वाजल्या फक्त. फुल क्राऊड आताशीच झाले. सगळं स्टँड बिन भरलं. चला, ड्रोन पण उडला आपला. फुल क्राऊड आहे, सगळं स्टँड बिन भरले ना आताशी ते बघा. स्टँड बिन भरले. आपण आली पार्किंग चालता, आवाज येणार पण ना तुम्हाला. आता पहिला आदातचा गट सुटतील, त्यानंतर दुसऱ्याचा गट सुटल. तो आपला श्री शेठ. भावना आपण बसला तर स्टँडवर फुल क्राऊड. महादेव मैदान चालू आले. पहिला गट सुटवला जातो. भाई वाघ बसले. सुटला.
लय गाड्या पालतात रे आदातला पण बघू. स्क्रीन बंद आहे.
बादल
नाही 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 नाही, वाईट गुला.
कुठला पिकिंग शहरात पण चालला खाली पालाला. आपण थांबलो इथं थोडा जेवायला. इथं जेवू आणि आपला पण बैल निघाला आता झोपलेलं. आताच आपण जेवलो आणि इथं आपला बैल आहे, शर्ती बघायला थांबलो इथं. वरती असला टेम्पो. हरण्या निघाला, हरण्या दोरलीचा हरण्या निघाला.
या बघ बुत्या, या बघ बुत्या, या बघ बुत्या चालला.
पहिला निघाली दुसरा गट. शेठ काय बोलता?
नमस्कार.
नमस्कार. कधी आल्या?
सकाळी रात्री चालतो, विट्यामध्ये वस्तीला होतो, सकाळी मैदानात आलो.
किती वेळ वाटाणे आपला श्री
श्री 27व्या गटात पडणार आहे.
पाटी
पाटी आपले 6 नंबर तासावर.
चालतं. पायरा कोण आहे?
पायरा आपल्याला 32 शिराला मधला नखरे म्हणून बैल आहे, चांगला बैल आहे. बघू आता काय होतंय.
नकरा. शेठ काय बोलता?
काय राव, दमलंय.
दमलाय होय.
दमलंय दमलंय. इकडे हवामान आम्हाला सणत नाही होत.
अरे लाईव्ह बघतो तो समीर तिथं पहिला गट आता झोपलेला मी फोन केलता.
काय ऊन पडतंय, काय थंडी पडतंय,
मग मी तिथे बघून आले, 10
चालते चालते.
काय चालतंय इकडे पोट
पालाला गेले.
धावतोय या.
इकडे.
बकासूर आणि राजा गटपास. बकासूर आणि राजा गटपास झालेला आहे. नाही इकडे निघले राजा गणपतीचा. चिक्या भाऊ किती वेळ गटाचे चिक्या? किती वेळ गटाचे चिक्या? चिक्या निघले पालाला. कारुंड एक्सप्रेस सगळे गट निघाले. चलो
चलो सातारा.
मुंबई किंग सावले डॉन. दादा सावल्याचा गट किती आहे? 37 मध्ये पळणार आहे आपला सावल्या मुंबईचा. पैरा कोण आहे दादा? लक्कन पैरा आहे सावल्याला. 21-11. शाकीर भाईचा राजा आणि चिक्का चालले. विराट श्री शेठ निघाला. आपल्या श्री श्री शेठचा बाहेर आहे नखऱ्या, 32 शिराल्याचा नखऱ्या. एकनाथ शिंदे आला, एकनाथ शिंदे शर्तीना हेलिकॉप्टर घेऊन.
लय गाड्या चालतात रे, आदातला पण बघ. स्क्रीन बंद आहे.
ए लय वासरू दाबू नका.